नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेतून सध्या नवनवीन ट्विस्ट येत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर गेल्या 1.5 वर्षापासून ही मालिका प्रेक्षकांचे मनोरंजन करते. तसेच यातील कलाकार एकापेक्षा एक आहेत, त्यामुळे ही मालिका घराघरात जाऊन पोहोचली आहे. अक्षरा, अधिपती, चारुहास या सगळ्या पात्रांचा एक वेगळा चाहता वर्ग निर्माण झाला आहे. याशिवाय या मालिकेत खलनायिकेच्या भूमिका साकारणाऱ्या भुवनेश्वरी, दुर्गेश्वरी आणि चंचला यासुद्धा लोकप्रिय अभिनेत्री बनल्या आहेत. तर यापैकी चंचलाची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री प्रेक्षकांना आनंदाची बातमी देणार आहेत. चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेत चंचला हे पात्र साकारणारी अभिनेत्री विरिशा नाईक आहे. खऱ्या आयुष्यात ही अभिनेत्री लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर विरिशा कोणाशी लग्न करते असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. चला पाहूया कोणता आहे तिचा पती, काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, विरिशा होणारा पतीसुद्धा लोकप्रिय अभिनेता आहे. त्याचं नाव प्रशांत निगडे आहे. हा एक लेखक, दिग्दर्शक, अभिनेता आणि नाट्यनिर्माता आहे. या दोघांचा साखरपुडा ऑगस्ट महिन्यात झाला होता. तसेच प्रशांत आणि विरिशा यांनी एका नाटकात मध्यवर्ती भूमिका साकारल्या होत्या. याशिवाय सध्या रंगभूमीवर सुरू असलेल्या I am पुंगळ्या शारुक्या अग्गी मुहुळ नाटकात दोघांनी नवरा बायकोची भूमिका साकारली आहे. आता ही रिअल जोडी खऱ्या आयुष्यात लग्नगाठ बांधणार आहे. तर मित्रांनो, ही आवडते का ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.